दुःखद निधनवार्ता. श्री क्षेत्र मार्डी कैलासवासी श्री सूर्यकांत तात्या मुडके यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन. आज दुपारी 2 वाजता होणार अंतिम संस्कार. आज सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास मार्डी येथील राहत्या घरी कैलासवासी श्री सूर्यकांत तात्या मुडके, वयवर्ष 85, यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले आहे. त्यांच्यावर दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास श्री गुरु नागनाथ मंदिराच्या समोरील लिंगायत स्मशानभूमीत अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं, तीन सुना व नातवंडे असा परिवार आहे. स्वर्गीय सुनील अण्णा मुडके यांचे व दूध व्यावसायिक अनिल मुडके यांचे ते वडील आहेत.
या जगाच्या सेवेसाठी वाहिला हा जन्म सारा. आज आभाळ फाटल, नाही सागरा किनारा. पोरके करुनी आम्हा चालला हा देव तारा. पोरके करुनी आम्हा चालला हा देव तारा.